MaharashtraLokNews channel.
श्री क्षेत्र नाथ आश्रम कावड यात्रेचे गंगापूर तालुका ठिकठिकाणी भव्य स्वागत. उपसंपादक योगेश पाटील निकम. श्री क्षेत्र वेरूळ येथील नाथ आश्रमाच्या वतीने गुरुपौर्णिमेनिमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या कावड यात्रा गंगापूर तालुक्यात दाखल झाली. या यात्रेच्या तालुक्यात आमदार प्रशांत व मित्रमंडळाच्या वतीने पूजन करून भव्य स्वागत करण्यात आले. ही कावड यात्रा परमपूज्य सद्गुरू अक्काताई महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली सावरगाव मढी येथून सुरू झाली असून आठ जुलै रोजी कावड यात्रा गंगापूर तालुक्यात दाखल झाली. गंगापूर शहर, शिल्लेगाव, गवळी शिवरा, पाचपिरवाडी फाटा या ठिकाणी दिंडीचे स्वागत, नाश्ता पाणी व जेवण व्यवस्था करण्यात आली. नऊ जुलै रोजी विरोधात आश्रममध्ये दाखल झाले. यावेळी सायंकाळी नाथ आश्रम येथे अकराशे लावण्यात आले. उद्या गुरुपौर्णिमेनिमित्ताने आश्रमात मूर्तीचे अभिषेक, भव्य मिरवणूक, अक्काताई महाराज यांची कीर्तन व नंतर महाप्रसाद अशी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. भाविकांचे लाभ घ्यावा असे आवाहन सद्गुरू अक्काताई महाराज व आश्रमाच्या वतीने करण्यात आले आहे.